नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. गेल्या काही दिवसांपासून हा प्रश्न पडला आहे की वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा भाग होणार की नाही. खरं तर संजय राऊतांनी जाहीर केलं होतं आणि पत्रसुद्धा दिलं होतं की वंचित बहुजन आघाडी आता महाविकास आघाडीचा एक भाग झाली आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची वक्तव्य बघितल्यानंतर खरंच वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढवणार का, सीट शेअरिंग नेमकं कसं असणार आहे, या सगळ्याबाबतचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. काही दिवसांपूर्वीच प्रकाश आंबेडकरांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर टाकलेला आहे आणि त्याच्यामधनं त्यांनी स्पष्ट केलं आहे की कुठल्याही परवानगीशिवाय जे वंचितचे कार्यकर्ते आहेत किंवा जे नेते आहेत त्यांनी महाविकास आघाडीच्या बैठकांना जाऊ नये किंवा महाविकास आघाडीच्या कुठल्या महत्त्वाच्या मीटिंग्सला जाऊ नये असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरीकडे नाराजी नाट्यसुद्धा आपण त्यांच्यात रंगलेलं पाहायला मिळालं होतं. जे वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष पुंडकर हे जेव्हा मविआच्या बैठकीला गेले होते त्यावेळेस त्यांना बाहेर बसवण्यात आलं होतं अशी त्यांची तक्रार होती. त्यानंतर नुकताच जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीकडनं काही अटी टाकण्यात आलेल्या आहेत, काही निवेदनं देण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये जरांगे पाटलांना उमेदवारी द्यावी, पुण्यातनं सुद्धा जे वैद्य आहेत त्यांना उमेदवारी देण्यात यावी आणि त्याचबरोबर काही OBC उमेदवार द्यावेत, काही अल्पसंख्याक उमेदवार द्यावेत, असे अनेक त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचे प्रस्ताव ठेवलेले आहेत, त्याच्यामधल्या अटी टाकल्या आहेत. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर सातत्याने हे सुद्धा स्पष्ट करतायत की आम्ही स्वतंत्र लढायची सुद्धा तयारी केली होती. नुकताच त्यांची एक लिस्ट सुद्धा समोर आली होती ज्याच्यामध्ये 27 जागांवर त्यांनी स्वतंत्र लढण्याची तयारी केली होती आणि त्याच्यामध्ये पक्ष बांधणी सुद्धा त्यांनी केली होती. आणि या सगळ्या स्टेटमेंट्समुळे एकीकडे हा प्रश्न निर्माण झालेला आहे की खरंच वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी एकत्र निवडणुका लढवणार का, का मागच्या वेळेस सारखं प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा स्वतंत्र लढण्याची भूमिका घेणार आणि स्वतंत्र उमेदवार उभे करणार. आता हे सगळं सुरू असताना एकीकडे वंचित बहुजन आघाडी सातत्याने म्हणते की आम्हाला मविआचा भाग व्हायचा आहे. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा कालच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे की ते शेवटपर्यंत प्रयत्न करणार आहे की ती महाविकास आघाडीसोबत जातील आणि ते एकत्र निवडणूक लढवतील. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते सुद्धा वारंवार सांगतायत की आम्ही जी वंचित बहुजन आघाडी आहे ती महाविकास आघाडीचा एक भाग आहे आणि आम्ही समसमान आम्ही जे काही योग्य जे सीट्स असतील त्या वाटून घेऊ, त्याच्याबाबतची चर्चा घेऊ आणि त्याचप्रमाणे सीट शेअरिंगसुद्धा होईल. वंचितला बाजूलाच ठेवून कुठलेही सीट शेअरिंग होणार नाही असं सुद्धा महाविकास आघाडीकडनं सातत्याने सांगण्यात येत आहे. हे सगळं सुरू असताना वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत जाईल की नाही हा सगळा प्रश्न आहे. परंतु महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडी किती महत्त्वाची आहे आणि कुठल्या जागांवर वंचित बहुजन आघाडी प्रभाव पाडू शकते, जर प्रकाश आंबेडकर स्वतंत्र लढले तर कुठल्या जागांवर मविआला फटका बसू शकतो हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. तर अशा 13 जागा आहेत की ज्या जागांवर गेल्या निवडणुकांमध्ये म्हणजे 2019च्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडीने तब्बल 1 लाखांहून अधिक मतं घेतली होती. आता नेमके हे मतदारसंघ कुठले आहेत आणि तिथे किती मतं होती हे आपण समजावून घेऊयात. बुलढाण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार होता, तिथे 1,72,627 इतकी मतदान हे 2019च्या निवडणुकीत झालं होतं. अकोल्यामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर उभे होते, तिथे 2,78,848 इतकी मतं वंचित बहुजन आघाडीला मिळाली होती.
गडचिरोलीमध्ये सुद्धा गेल्या वर्षी गेल्या निवडणुकीमध्ये वंचितने उमेदवार उभा केला होता आणि तिथे 1,11,468 इतकी मतं पडली होती. चंद्रपूरमध्ये 1,22,079, हिंगोलीमध्ये 1,74,051, नांदेडमध्ये 1,66,196, परभणीमध्ये 1,49,946, औरंगाबादमध्ये MIM सोबत होती वंचित बहुजन आघाडीच्या, तिथे 3,89,042 इतकी मतं पडली होती. आणि अर्थात इम्तियाज जलील जे आत्ता औरंगाबादचे खासदार आहेत ते निवडून सुद्धा आले होते. त्यानंतर नाशिकमध्ये 1,09,981, लातूरमध्ये 1,12,255, सोलापूरमध्ये 1,70,007, सांगलीमध्ये 3,00,234. सांगलीमधनं गोपीचंद पडळकर हे उभे राहिले होते आणि तब्बल 3 लाख मतं त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये घेतली होती. आणि हातकणंगलेमध्ये 1,23,419. तर असे हे 13 मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये 2019मध्ये वंचित बहुजन आघाडीने 1 लाखांहून अधिक मतं घेतली होती, मतदान त्यांना झालं होतं. अर्थात त्यावेळेस MIM हा पक्षसुद्धा त्यांच्यासोबत होता, त्यामुळे MIMची सुद्धा मदत वंचित बहुजन आघाडीला झाली होती. परंतु हे सगळे जे मतदारसंघ आहेत ते वंचितचे काहीसे किल्ले मानू शकतो, गड मानू शकतो आणि त्याच्यामध्ये 1 लाखांहून अधिक मताधिक्य हे वंचित बहुजन आघाडीला मिळते. आणि त्यामुळेच प्रकाश आंबेडकर सुद्धा वाटाघाटीमध्ये जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पडतील याकडे बघतात आणि त्यासाठीच ज्या पद्धतीने ते स्टेटमेंट्स करतायत किंवा ज्या पद्धतीनं ते म्हणतायत की आम्ही स्वबळाचा सुद्धा नारा देऊ शकतो किंवा जर महाविकास आघाडीसोबत आमची जर युती झाली नाही तर आम्ही सुद्धा तयारी केली आहे स्वतंत्र लढण्याची, हे सुद्धा ते स्पष्ट करतात. त्यामुळे ह्या 13 जागांमुळे मविआला वंचित बहुजन आघाडीची गरज आहे, कारण जर MVA स्वतंत्र लढली तर या 13 जागांवर मविआला फटका बसू शकतो, वंचितचा इथे फटका बसू शकतो आणि म्हणूनच मविआला वंचितची गरज आहे. आणि दुसरीकडे ह्या जागांपैकी काही जागांवर जर वंचितचे उमेदवार उभे राहिले तर त्याचा सुद्धा फायदा हा वंचित बहुजन आघाडीला होऊ शकतो. मविआची मतं वंचित बहुजन आघाडीला मिळू शकतात आणि तिथे त्यांचे खासदार निवडून येऊ शकतात. त्यामुळे अर्थात आता 2 दिवसातच पुढची एक बैठक आहे, त्या बैठकीला प्रकाश आंबेडकर नेमके जातात का आणि या बैठकीमध्ये सीट शेअरिंग काही फायनल होतंय का, का प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीची ताकद कुठल्या मतदारसंघामध्ये आहे आणि 2019ला त्यांनी किती मतं घेतली होती हे सांगण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.